आपल्याकडे एक सिस्टम आहे, जोपर्यंत काही घडत नाही ना तोपर्यंत यंत्रणा इथे ऍक्टिव्ह होत नाही.
मुंबईला मुंबादेवीचा हे आहे, वरदास्त आहे, त्यामुळे मुंबई सेफ आहे, काय काळजी करू.
पण तसं सर्वसाधारण लोकांना तर असं काही वाटत नाही. ते आपल्याच कार्यामध्ये इतके व्यस्त आहेत की असं काही जाणवत नाही बा, मला तरी नाही जाणवलं असं.
पण त्या होईपर्यंत आपण वाट का बघायची? आता दिल्लीला झालं, उद्या मुंबईमध्ये होईल, काय सांगता येत नाही.
राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सर त्यांनी अत्यंत इथं मुंबईसारख्या शहरामध्ये अत्यंत त्यांनी चांगली चोख बंदोबस्त ठेवायला पाहिजे, चोख सुरक्षा वाढवायला पाहिजे.
एकदा घर सोडलं तर घरी जातो का नाही हे चान्स नसते.
स्टेशनमधूनच बाहेर पडलो, पण आहे ना कुठे असं आम्हाला वा वाटलं नाही की बाबा चेकिंग चालू आहे किंवा काय आहे.
तो सीरियसनेस तो सिक्योरिटी के लिए सीरियसनेस तो बढ़ानी पड़ेगी. सब लोगों को अपना काम ईमानदारी से करना पड़ेगा, otherwise we are not secure, otherwise we are not secure.
नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. दहा नोव्हेंबरची संध्याकाळ दिल्लीमध्ये हादरवणारी ठरली. कारचा एक भीषण स्फोट झाला. त्यानंतर देश पातळीवर सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्न उपस्थित केले गेले. जेव्हा स्फोटांचा विषय होतो किंवा एकूणच सुरक्षितच्या बाबतीमध्ये जेव्हा अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित होतात तेव्हा केंद्रस्थानी असते ती मुंबई. कारण आतापर्यंत स्फोटांची मालिका जर आपण बघितली तर मुंबईमध्ये असे अनेक स्फोट झालेले आहेत. आता मी आहे सी एस टी स्टेशनच्या बाहेर. दररोज हजारोंच्या संख्येने मुंबईकर या स्टेशन परिसरामधून प्रवास करत असतात. या मुंबईकरांना मुंबई किती सेफ वाटते जेव्हा या सगळ्या स्फोटांचा विषय येतो? रोज हे मुंबईकर या स्टेशनच्या बाहेरून प्रवास करत असतात. त्यांना या वर्दळीच्या ठिकाणांमध्ये जेव्हा प्रवास करतात तेव्हा नेमकं काय वाटतं? अशा स्फोटांच्या घटना जेव्हा ते ऐकतात तेव्हा त्यांना काय वाटतं? या सगळ्यांबद्दल आपण आज त्यांच्याशी बोलणार आहोत. चला तर मग स्टेशनच्या बाजूला जे बस स्टॉप आहे तिथे आता आपण आहोत. हे मुंबईकर रोज या बस स्टॉपमधून इकडून प्रवास करत असतात, इथल्या बसेसमधून प्रवास करत असतात. त्यांना काय वाटतं जेव्हा अशा घटना ते ऐकतात? तुम्ही रोज प्रवास करता या बस स्टॉपवरून, काय वाटतं दिल्लीतली स्फोटाची घटना ऐकल्यावर पहिली रिॲक्शन काय आली? कारण नंतर दिल्लीनंतर रडारवर मुंबई सुद्धा आहे असं बोललं जात आहे.
असं होत नसतं, एकदम सेफेस्ट आहे मुंबई. मुंबईला मुंबादेवीचा हे आहे, वरदास्त आहे, त्यामुळे मुंबई सेफ आहे, काय काळजी करू.
पण मुंबईने याआधी आपण जर बघितलं तर असे स्फोट बघितले
होतात, कधीतरी अशा गोष्टी होतात, म्हणून काय सेफेस्ट नाही असं नाही.
पण पण जेव्हा आम्ही बाकीच्या अनेक लोकांशी बोललो तेव्हा त्यांचं म्हणणं आहे की सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये काहीच यंत्रणा दिसत नाहीये, काहीच दिसत नाहीये.
असं नाहीये. किती पोलीस आणि किती मिलिटरी पुरवणार? लोकसंख्येच्या मानाने कमीच आहेत ना, बरोबर की नाही? कुणा कुणाला पुरवणार सिक्युरिटी?
तुम्हाला मुंबईकर म्हणून मग सुरक्षित वाटतंय या जेव्हा घटना तुम्ही
एकदम सेफेस्ट वाटतं. पूर्ण भारतभर जरी फिरलं ना तरी मुंबईसारखं सेफेस्ट कुठेच नाही वाटणार तुम्हाला.
पण मुंबई ही नेहमीच दहशतवादी, आतंकवादी यांचं एक केंद्रस्थान राहिलेली आहे.
काय हे बघा, जिथे राम आहे तिथे रावण आहे, अशा गोष्टी खूप पूर्वीपासून हो- होत आलेल्या आहेत.
हा.
त्यामुळं तसं काय काळजी करायचं कारण नाही. सत्याचा आणि चांगल्या लोकांचाच विजय होतो शेवटी, असं काही होणार नाही.
मग तुम्हाला ठीक आहे, मग आपण म्हणू भीती वगैरे काही वाटते जेव्हा?
अजिबात नाही वाटत, अजिबात नाही भीती वाटत.
आणखीन आपल्यासोबत अ, इथे आहेत काका. तुम्ही सुद्धा रोज प्रवास करता मुंबईतून?
मलाही मुंबई सेफच वाटते, काही अवघड वाटत नाही. हे जे काही घटना घडतात ना, त्याला काही विशेष कारणं असतात. आता ते कारणं प्रत्येकाला माहिती आहे, कोण कशामुळे आहे. त्याला उगाच आपण जातीचं, धर्माचं काहीतरी लेबल लावतो, कुणी कोणाविरुद्ध बोलतं आणि त्याच्यामुळे मग या अशा घटना घडतात. परंतु याचा अर्थ मुंबईला ते एक धोकाच निर्माण झालेला आहे किंवा कुठल्याही शहराला धोका निर्माण झाला असं मलाही वाटत नाही बा. इथे आहे ते सुरक्षितच वाटते मला मुंबईमध्ये.
तुम्ही काय करता आणि किती वर्ष झाले मला?
आता मुंबईमध्ये मला पंधरा वर्ष झालेले आहे. मी होतो गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्येच होतो मी.
तुम्ही याच्या आधी तुम्हाला काही स्फोटाच्या काही घटना तुम्ही ऐकल्या असतील कानावर मुंबईतल्या?
ऐकले ना बा. ऐकल्या.
तर मग या आता तुम्ही मला असं वाटतं
कारणं आहेत ना ती, आता कारणं सगळ्यांनाच माहीत आहे काय आहे तर ती.
आताही आपल्याकडे कारण आहे, कारण ऑपरेशन सिंदूर हे ताजच आहे आणि त्याचा बदला कुठेतरी घेतला जाऊ शकतो असंही म्हटलं जात आहे.
म्हणून काही मुंबई अ- असुरक्षित आहे असा त्याचा अर्थ होत नाही ना.
यंत्रणांनी त्या प्रकारे काम करायला हवं.
अदृश्यपणे दे- सगळ्यांना दिसरल दृश्य रूपाने असं होत नाही ना. काही त्या आता इंटेलिजन्स आहे, हा आपला आपल्या परीनं काम करतच असतो. तो काही सगळ्यांना दिसलाच पाहिजे, जाणवला पाहिजे असं नसते. तर त्याचा काय अर्थ राहणार आहे जर लोकांना जाणवायलाच लागलं की बा सिक्युरिटी नाही आहे? असं नाही आहे, पण सिक्युरिटी निश्चितच आहे आहे.
पण आता स्टेशन परिसरामध्ये तुम्हाला असं वाटतं थोडंफार जरा?
आता नागपूरवरून उतरलो, मला तर जा- वाटली सिक्युरिटी चांगली वाटली. हो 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 जाणवली. बाहेर गावीला जात असो तो असं काही वाटत नाही की बा इथे खूप हे आहे. दिल्लीचं टेन्शन आणि आपलं टेन्शन, आपलं इकडलं जरा वेगळंच आहे. दिल्लीला जरा गोष्ट बाब निराळी पडते तिकडे. तिकडे काही आंतरराष्ट्रीय घटनाचा आहे प्रभाव जाणवतो तिकडे, इथे तसं नाही आहे. ते कमर्शियल सेंटर आहे मुंबई, त्याच्यामुळे लोकांना वाटतं की बा कदाचित इथं धोका होऊ शकतो. पण तसं सर्वसाधारण लोकांना तर असं काही वाटत नाही. ते आपल्याच कार्यामध्ये इतके व्यस्त आहेत की असं काही जाणवत नाही बा. मला तरी नाही जाणवलं असं. योग्य वाटते आहे हे.
अ, मला आता एक अ, ओला उबर अ, चालक भेटलेले आहेत, त्यांचा एकूण एक्सपिरियन्स काय आहे, त्यांना किती सुरक्षित वाटतं? तुम्ही प्रॉपर मुंबईतले आहात, किती वर्ष झाले तुम्ही अ, चालवता?
झाले असतील एक दोन हजार पंधरा पासून.
दोन हजार पंधरा पासून. आता दिल्लीमधली स्फोटाची घटना ताजी आहे, मुंबईत हाय अलर्ट देण्यात आलेला होता. किती सुरक्षित वाटतं मुंबईकर म्हणून या जेव्हा स्फोटाच्या घटना तुम्ही ऐकता?
नाही, मला तर सुरक्षित वाटतं.
पण मी आता जेवढ्या लोकांशी बोलले त्यांचं असं म्हणणं आहे की काही गांभीर्य नाही आहे. म्हणजे इतका मोठा दिल्लीत जेव्हा स्फोट होतो तेव्हा मुंबईमध्ये सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण अशा प्रकारचे स्फोट मुंबईने बघितलेत.
ऑब्व्हियसली ऑलरेडी आपण बघित बघितलेत ना, नाईन्टी थ्री बॉम्ब ब्लास्ट वगैरे बघितलं, सिरियल ब्लास्ट बघितलेत. हो, पण त्याच्या तो पूर्वीचा काळ होता. आत्ता सध्या मुंबई तरी सेफ आहे माझ्या मते. मुंबईमध्ये घाबरायचं ते पण प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे.
पण मुंबई नेहमी आपण जर बघितलं तर दहशतवाद्यांच्या रडारवर असते असं म्हणतात.
Exactly, exactly.
मग काय वाटतं, मुंबईकर म्हणून भीती नाही वाटत का एक?
नाही, भीती वाटते ना, जेव्हा प्रत्येकाला जीवाची भीती आहे. पण ॲज अ मुंबईकर आपण स्वतःची काळजी स्वतः घेतलेली बरी. सगळं काही सरकार ढोकलून फायदा नाही आहे ना. स्वतः आपणही प्रिकॉशन घेतलं तर अशा गोष्टींपासून आपण वाचू शकतो स्वतःलाही आणि समाजालाही.
काय काय केलं पाहिजे मुंबईकरांनी प्रिकॉशन म्हणजे?
प्रिकॉशन इन the sense थोडं आजूबाजूला लक्ष द्यायचं, काय चाललंय, काय कुठे काय अ, अनपेक्षित घडतंय का, काय घटना, या म्हणजे सतर्क राहा. त्या पलीकडे दुसरा पर्याय नाहीये, बरोबर ना? आपण तर काय प्रत्येकाला काय चेक करू शकत नाही, त्यामुळे आपण सावध असलेलं बरं.
बाकी सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा काय वाटतं, काय कशा प्रकारे यंत्रणांनी काम करायला हवं, सिक्युरिटी कशी वाढवली पाहिजे तुम्हाला असं वाटतं? कारण स्टेशनचा परिसर असेल तिथे आता त्यांचं म्हणणं आहे की तिथे कोणी नाही आहे इतके तपास करायला.
नाहीये,
मग मग अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा ते घ्यायला पाहिजे ना, जरा त्याचं गांभीर्य असायला पाहिजे.
आपल्याकडे एक सिस्टम आहे, जोपर्यंत काही घडत नाही ना तोपर्यंत यंत्रणा इथे ऍक्टिव्ह होत नाही. आता दिल्लीला झालं म्हणून सगळीकडे चर्चा चालू आहे. ऑलरेडी आपला हा जुना एक्सपिरियन्स आहे, बऱ्याच वर्षापासून दिल्ली असो किंवा युपी असो किंवा मुंबई असो, बॉम्ब ब्लास्ट होतात, पण त्या होईपर्यंत आपण वाट का बघायची? आता दिल्लीला झालं, उद्या मुंबईमध्ये होईल, काय सांगता येत नाही. पण यंत्रणांनी सतर्क राहणं आवश्यक आहे, त्यामुळे सिक्युरिटी वाढवणं आवश्यकच आहे.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सुद्धा मुंबईतलाच आहात, तुम्ही जेव्हा या सगळ्या घटना ऐकता तेव्हा भीती वाटते जेव्हा इतकं मोठं वर्दळीचं ठिकाण आहे, गर्दीचं ठिकाण आहे सीएसएमटी स्टेशन?
नाही, आम्हाला मला तर भीती आहे, पण आपली सुरक्षा आपण स्वतः करायला पाहिजे आणि सिक्युरिटी पण किंवा जास्त करायला पाहिजे. जास्त करून लेडीजसाठी, लहान पोरांसाठी हे सिक्युरिटी जास्त करायलाच पाहिजे. आणि किंवा आपण स्टेशनला वगैरे गेलं तर गार्ड वगैरे सगळे व्यवस्थित राहायला पाहिजे. कधी पण काही पण घटना होऊ शकते. काय आपण काय डोळे झाकून काय आपण जात नाही, सकाळी जातो संध्याकाळी येतो. एकदा घर सोडलं तर घरी जातो का नाही हे चान्स नसते. पण आपली सुरक्षा आपण करावा आणि जे जनताचं आहे ना, जनताने पण ना स्वतःची सुरक्षा स्वतः करायला पाहिजे. आणि कमिशनर पासून हवालदार पासून त्यांना सगळ्यांना धन्यवाद. पण माझं म्हणणे काय आहे, जास्त करून सेक्युरिटी जास्त करायलाच पाहिजे, जेंट्स असून दे लेडीज असून दे, पण सिक्युरिटी गार्ड पासून बाउन्सर पासून सगळ्यांना व्यवस्थित सगळ्यांना सेक्युरिटी द्यायला पाहिजे पब्लिक.
नाही, पण आपल्याकडे तेवढं दिसत नाही आता.
नाही दिसत.
काल बॉम्ब ब्लास्ट झाला एवढा मोठा, पण इथे असं काही दिसत नाहीये.
तेच तेच
जेवढ्या यंत्रणांनी कामं करायला पाहिजे होते ना सुरक्षेसाठी, तेवढं दिसत नाही आपल्याला.
सिक्युरिटी वाढवली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
वाढवली पाहिजे. हो, एकंदरीत वाढवली पाहिजे.
हा हा
कारण आता काय इथे होईपर्यंत वाट बघायची का आपण?
बरोबर आहे.
नाही बघू शकत ना मग. त्यामुळे काही अनपेक्षित घडण्याआधी सुरक्षा वाढवलेली बरी.
तुम्ही रोज प्रवास करता या सगळ्या, मग काय तुमचा अनुभव आहे, तुम्हाला किती
हो
आमची रोजचं ट्रॅव्हलिंग असते.
सुरक्षित वाटतं?
मी रिक्षावर असते, मी ड्रायव्हिंग करते, माझा मिस्टर पण ड्रायव्हिंग करतो, पोरगा बी ड्रायव्हिंग करतो.
हा हो
पण ड्रायव्हिंग करताना पण आम्ही स्वतः आजूबाजूमध्ये सुरक्षा बघतोय.
हो
लेडीजला पण असू दे, कोणी प- आमचे कस्टमर जर बसले पण त्यांना सुरक्षा त्यांच्या जागेवरती आम्ही पोचवतो आणि त्यांना काही त्रास नाही.
हम्म हम्म बरोबर आहे.
पण आम आमच्या बाहेर गाडीवरून बाहेर गेलं, त्यांचं काही उद्घाट म्हणजे काही अपघात वगैरे झालं, त्याची जिम्मेदारी कोणी घेऊ शकत नाही. त्याच्यासाठी पब्लिकसाठी सुरक्षित पाहिजे.
तुम्ही याच एरियात रिक्षा चालवता?
मी लहानपासून मोठी डोंबिवलीमध्ये झालेली आहे, पलावामध्ये.
अच्छा, हो. तुम्ही हम्म.
आणि आणि मी आता मुंबईला आलेले, तर जरा मी मार्केट फिरायला चालते इथं तर <laughs>
हा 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 भीती वाटते जेव्हा असा स्फोट वाटतं की
हो हो हो
हो, भीती भीती तर नक्कीच वाटते, पण आपली सुरक्षा आपण स्वतःहून करायला पाहिजे.
दिल्लीत तिकडे? हा हो. पण तरी तुम्ही हा
एवढंच सांगाय सांगायचं आम्हाला की आता इथे काही असं काही दिल्लीसारखं होण्या होईपर्यंत वाट बघायची का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
है ना?
हो.
तोपर्यंत वाट बघणार का आपण? त्याच्या आधी काहीतरी व्यवस्था केली पाहिजे.
काल रात्री फक्त थोडस इकडे जाणवलं, पोलीस मोठ्या प्रमाणात होते, यंत्रणा होत्या, पण आता असं काहीच दिसत नाहीये.
नाही नाही दिसत आहे, नॉर्मल दिसतंय हे, नॉर्मल सारखं दिसतं.
हो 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 नाही दिसत, नाही दिसत.
काही वेगळं चेंजेस दिसतं का? काही नाही. आता एवढी गर्दी आहे, अचानक काय झाल्या गर्दीमध्ये काय करायचं, असं आहे ना.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हो
त्यामुळे दिल्लीमध्ये जे झालं ते मुंबईमध्ये होऊ नये, कारण मुंबई हे ऑलवेज टार्गेटच असतं आतंकवाद्यांचं.
हो
मुंबई हल्ला पण बघितलं आपण कसा वगैरे आहे ना, मग त्यामुळे सावध असलेलं बरं.
हो हो. मला सांगा, तुम्ही कुठून आलात?
मी इथं ठाण्यावरून आलो.
तुम्ही ठाण्यावरून आलात. दिल्लीमध्ये स्फोट झालाय तुम्हाला माहिती आहे, तरी तुम्ही इकडे आलात. आता असं बोलतायत मी दिल्लीच्या स्फोटानंतर लगेच सीएसएमटी स्टेशनवर हाय अलर्ट देण्यात आलेला होता.
हो,
भीती वाटली नाही तुम्हाला येताना? काय वाटलं?
भीती तर वाटते, पण परंतु आता इथलं सरकार काय करेल त्याच्यावरती आहे.
हा हा
राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सर त्यांनी अत्यंत इथं मुंबईसारख्या शहरामध्ये अत्यंत त्यांनी चांगली चोख बंदोबस्त ठेवायला पाहिजे, चोख सुरक्षा वाढवायला पाहिजे.
हम्म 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 काय काय सुरक्षा वाढवली पाहिजे? आता मी एका त्या त्यांच्याशी बोलली, त्यांचं असं म्हणणं आहे की बॅगा चेक करायला घेतल्या पण ती मशीनच बंद होती. असं सुद्धा तुम्हाला काही अनुभव आलाय का सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये?
नाही, बॅगा असं ब चेक करताना बंद वगैरे आढळलं नाही, परंतु पोलीस यंत्रणा किंवा अत्यंत अ, कुठलं पथक शोधणारे पथक किंवा पोलीस प्रोडक्शन हे वाढवलं पाहिजे.
हा हा हम्म हा मुंबईकर म्हणून तुम्हाला या बाबतीमध्ये मुंबई सुरक्षित वाटते का?
सुरक्षितता नाही वाटत, कारण ती दिल्लीमध्ये आता काल स्फोट झाला आहे, अत्यंत इकडं चांगली सुरक्षा वाढवायला पाहिजे, ती वाढवली नाही.
हा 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 रोज येणं जाणं असतं तुमचं या सगळ्या परिसरामध्ये?
मी ॲक्च्युली कल्याणला राहतो आहे, कल्याणवरनं मी ठाण्याला आलो होतो, ठाण्यावरनं इकडं इकडं आलो.
हा, तरी सुद्धा आपण गेले बघतोय गेल्या अनेक काळापासून मुंबईमध्ये अनेक स्फोट झालेले आहेत आणि ते सगळं पाहता काय वाटतं, सरकारकडे काय तुमचं आवाहन असेल, काय मागणी असेल या सगळ्या स्फोटांच्या बाबतीमध्ये, काय केलं पाहिजे, आणखीन काय सिक्युरिटी वाढवली पाहिजे?
नाही, सरकार आहे त्या मानाने चांगलं आहे, सरकार सिक्युरिटी वाढवायला पाहिजे. आणि त्यांना ह्या माध्यमातून मी एवढंच सांगेल की लवकरात लवकर त्यांनी अ, दिल्लीचं प्रकरण बघता मुंबईमध्ये अ, गर्दीचं वातावरण बघून त्यांनी सुरक्षा वाढवली पाहिजे.
हा इकडे अ, माझ्या मागे आणखीन काही प्रवासी आहेत. तुम्ही कुठून आलात मला सांगा.
आम्ही रायगड पेणवरून आलोय.
पेणवरून आलात. तुम्ही सुद्धा काल दिल्लीची घटना ऐकली असेल तरी सुद्धा तुम्ही इथे आलात.
आता बघा मॅडम, आपली कामं अशी आहेत अ, सर्व लोकांचे म्हणजे ऑफिसेस आहेत, ड्युटीज आहेत, आपण आपली कामं तर नाही थांबवू शकत.
हा. हा. हम्म. हा, हा.
पण अ, तुम्ही जसं सरांना विचारलं, त्यांनी सांगितलं जसं गव्हर्नमेंटनी सुरक्षा वाढवली पाहिजे.
हम्म, हा. हम्म, हम्म.
आता बघा, अ, एवढी गर्दी आहे, पण अ, माझ्या मते आम्ही स्टेशनमधूनच बाहेर पडलो, पण आहे ना कुठे असं आम्हाला वा वाटलं नाही की बाबा चेकिंग चालू आहे किंवा काय आहे.
हम्म. हो, हो, हो. हम्म. बरोबर. हो.
तर ती चेकिंग वाढवली पाहिजे.
हम्म, हम्म.
अ, त्याच्यानंतर जे सेक्युरिटी डिव्हायसेस आहेत ते अपग्रेड केले पाहिजेत, जेणेकरून अ, म्हणजे आता लोक तर येत राहणार, कोणी आपण आपण कोणाला थांबू नाही शकत आहेत.
हम्म. हो, हो. हम्म. हम्म.
पण अ, जर आपण सेक्युरिटी अपग्रेड केली, प्रत्येक गोष्ट अपग्रेड केली, तर आपण तेवढे सेक्युअर्ड राहू शकू.
हम्म. हम्म, हम्म.
ते लोकांच्या भल्यासाठी होऊन जाईल.
हो.
तेवढे गव्हर्नमेंटने इम्प्लिमेंट करावं.
तुम्ही पेणला राहता, तिकडे राहताना असं वाटतं का की आपण जरा चांगल्या ठिकाणी किंवा सेफ ठिकाणी राहतो ॲज कम्पेअर टू आपण जर बघितलं तर मुंबई हे वर्दळीचं ठिकाण आहे. जसं की मी सांगितलं की अनेक वेळा इथे स्फोट झालेले आहेत. दिल्लीमध्ये अशा प्रकारची जेव्हा घटना होते तेव्हा काय वाटतं मुंबईकरांच्या एकूणच सुरक्षेबाबत?
अ, बघा ना मॅडम, आता आम्ही राहतो गावाकडे, पेण म्हणजे गाव गाव एरिया झाला, पण आता आमच्या लगतच समुद्र किनारा सुद्धा आहे, तिकडे आम्हाला तिकडे सुद्धा रिस्क आहे.
हा, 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 हा.
आणि मुंबई बोलल्यावर पूर्ण समुद्र ठिकाणी आहे, ठीक आहे, समुद्र लागून आहे चारू बाजूला, तर प्रॉब्लेम असा आहे की कुठूनही काही होऊ शकतंय, बरोबर.
हो, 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 हा, बरोबर आहे, बरोबर.
तर तिकडे प्रत्येक ठिकाणी गव्हर्नमेंटने सेक्युरिटी वाढवली तर म्हणजे आपण निश्चिंत राहू शकू.
हा, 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 हा.
ऑलरेडी आपलं गव्हर्नमेंट चांगलं आहे, पोलीस यंत्रणा चांगली आहे, आपली मिलिटरी जे आहे फोर्स ते पण चांगलं आहे, सगळं आपलं चांगलं आहे.
हम्म, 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 हम्म.
फक्त थोडं थोडं अपग्रेड केलं तर अशा गर्दीच्या ठिकाणी तर अ, लोकांसाठी चांगलं होईल, आपल्या सर्वांसाठी चांगलं होईल.
हो, हो, बरोबर आहे, बरोबर, बरोबर. सिक्युरिटी वाढवली पाहिजे.
सिक्युरिटी वाढवली पाहिजे, सिक्युरिटी वाढवली पाहिजे. कारण की आता बघा ना, एवढे सगळे लोक चाललेत, पण मला अजून आमची पण चेकिंग नाही झाले, म्हणजे प्रत्येकाची चेकिंग व्हावी जेणेकरून आपण सगळे सेक्युअर्ड राहू.
बरोबर आहे. हा, हो. दादा, मला सांग, तू कुठून आलास?
मी पण पेणवरून आलेलो आहे.
काय एकूण एकूणच इथली परिस्थिती बघितली, दिल्लीमध्ये अशा प्रकारे स्फोटाची घटना ताजी असताना मुंबईमध्ये काय वाटतंय, काही अ, पाळले जातात इथले, इथल्या ज्या यंत्रणा आहेत त्या काम करतायत असं वाटतंय?
आता बघा, आपले महाराष्ट्राचे जे नियम आहेत ते खूप स्ट्रिक्ट आहेत.
हा, हा,
तर त्याप्रमाणे आपली गव्हर्नमेंट आहे, गव्हर्नमेंट पण सिक्युरिटीच्या बाबतीत पण स्ट्रॉंग आहे.
हम्म, हा,
पण आत्ता त्यांनी त्यांची सिक्युरिटी आणखीन खूप वाढवायला पाहिजे, कारण की कालचीच जी घटना आहे ती एकदम म्हणजे अ, तो रिक्स तो रिक्स परत आपल्या मुंबईमध्ये व्हायला नको, त्या
हा, हम्म. हादरवून टाक. हा, बरोबर आहे. हो.
तसं आपल्या मुंबईमध्ये परत व्हायला नको. त्याच्यामुळे आपण पहिलेच सतर्क राहायला पाहिजे.
बाकी मुंबईमध्ये तुमचे कोणी रिलेटिव्ह राहतात का?
हो ना, माझे स- बहुतेक रिलेटिव्ह आहेत मुंबईमध्ये.
हा, हा. जेव्हा तुम्ही प्रवास करता तेव्हा एक थोडी भीती असते मनामध्ये रोज इथून प्रवास करताना, कारण अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा काय वाटतं?
हो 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 आता जस्ट आमचा तोच विषय झाला.
हम्म. हा,
जर आपल्या दिल्लीमध्ये काल जी घटना झाली ती जर आपल्या मुंबईमध्ये बाय मिस्टेकली झाली तर खूप लोकांचे लॉसेस होतील.
हा. हम्म. हम्म.
खूप अ, प्रकारचा आपल्या मुंबईचा पण खूप मोठा लॉस होईल, खूप मोठा नुकसान होईल.
हम्म. हम्म.
जस्ट मी एवढं सांगेन की आपल्या गव्हर्नमेंटने सिक्युरिटी तर आपली ऑलरेडी स्ट्रॉंग आहे. पोलीस यंत्रणा, अ, सागरी रक्षक आहेत, ते पण आपले स्ट्रॉंग आहेत. फक्त आता कम- आपल्या गव्हर्नमेंटने थोडंसं त्याच्यावर आणखीन लक्ष देऊन स्ट्रॉंग करायला पाहिजे त्यांना.
कल हम गेट गेटवे ऑफ इंडिया गए थे, वहाँ सामान को स्कैन तो कर रहे थे पर उसको देखने वाला कोई नहीं था, जस्ट अ फॉर्मेलिटी. तो सीरियसनेस तो सिक्योरिटी के लिए सीरियसनेस तो बढ़ानी पड़ेगी. सब लोगों को अपना काम ईमानदारी से करना पड़ेगा, otherwise we are not secure.
बाकी आप कहाँ से आए हो अभी?
देहरादून से.
आप देहरादून से आए हो यहाँ, तो जब आप आए मुंबई घूमने आए हो, आपने जब काम से आए हो, आपने जब सुना ये दिल्ली स्फोट वाला तो पहली रिएक्शन क्या आई?
हाँ, काम से आया हूँ.
क्योंकि मुंबई में हमेशा हमने देखा है बहुत सारे स्फोट मुंबई में हुए हैं, C S M T station पे हुए हैं, तो क्या पहली रिएक्शन आई आपकी?
सिक्योरिटी को लेके थोड़ा कॉन्फिडेंस तो था, बट अब जो काम हो रहा है वो उसमें सीरियसनेस कम दिख रही है थोड़ी, तो वो सीरियसनेस बढ़ाने की ज़रूरत है.
से आए बराबर, तो आपको क्या लगा कुछ सिक्योरिटी के बा- मामले में कुछ जो है?
हाँ. वैसे तो कुछ नहीं दिखा, वैसे एक भी सिक्योरिटी हम लोगों ने नहीं दिखा कि कुछ भी.
हाँ, नहीं दिखा।
वो हम अभी इसको मेरा बीबी को बोल रहे थे जो ऐसा हुआ है दिल्ली में, इधर टाइट होना चाहिए, कुछ भी नहीं है, एक भी नहीं है कुछ भी.
हाँ हाँ हाँ, नहीं लगा आपको?
ऐसे तो ऐसा घूम रहे हैं, कुछ भी किसी को डर है कुछ तो इधर नहीं हो रहा है, लेकिन हमको डर लग रहा है.
हाँ,
एक बार हुआ था इधर, अभी दिल्ली में हुआ है, क्या इस भी हो सकता है, देखो क्या होता है.
तो एज आप इतने दूर से आए हो तो क्या अपील करोगे कि कितनी सिक्योरिटी बढ़ानी चाहिए, क्या करना चाहिए ताकि अगर कभी ऐसा हो भी तो ज्यादा लोगों की जान ना जाए?
नहीं नहीं, जो मेन मेन चीज ये हो गया, ताज होटल कैसा हुआ था, ऐसा ए सी एस टी स्टेशन है, बड़ा स्टेशन है, ऐसा बड़ा बड़ा जगह को अच्छा से देखना चाहिए, अच्छा से भरपूर सिक्योरिटी रखना चाहिए, सब आदमी को चेक करना चाहिए, जो बाहर से आते हैं, जो बाहर से जाते हैं, वो लोगों को पूरा टाइट करना पड़ेगा, वो लोगों को सामान चेक करना पड़ेगा कि कहाँ किधर होगा, कुछ होगा तो ये ब्लास्ट हो सकता है. तो उसको देख के हमको गवर्नमेंट को बोलना चाहते हैं, मुंबई गवर्नमेंट को, जो सिक्योरिटी टाइट करिए, बढ़िया से देखिए, आदमी को परेशान मत करिए, पब्लिक अच्छा से रहे, अच्छा से जाए आए, बस उतना चाहते हैं.
आपकी मुंबई मुंबईकरांच्या प्रतिक्रिया होत्या. जे मुंबईकर रोज अ, आपण जर बघितलं तर या वर्दळींच्या ठिकाणांमधून प्रवास करतात आणि जेव्हा अशा स्फोटांच्या घटना त्यांच्या कानावर येतात तेव्हा एकूणच त्यांची काय मतं असतात, त्यांना काय वाटतं, हे सगळं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तुमची आणखी याबद्दलची काही मतं असतील ती कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, लोकमत.